अवघ्या सव्वीसाव्या वर्षी एका सिद्धांताने जयंत नारळीकर विज्ञानजगताचा चेहराच बनले. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने पुण्यात निधन झालं. नारळीकरांनी सोप्या भाषेत विज्ञान समजावून सांगणारी अनेक पुस्तकं लिहिली. विज्ञान आणि साहित्य या दोन्ही क्षेत्रात त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी त्यांनी गुरुत्वाकर्षणासंबंधीचा सिद्धांत मांडला. यानंतर एका रात्रीत त्यांचं नाव घरोघरी पोहोचलं होतं. त्यावेळी देशातील विज्ञानजगताचा चेहरा बनले होते. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत दर्शन मोहीम काढत नारळीकरांनी ठिकठिकाणी व्याख्यानं दिली. सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेत एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांना पद्मभूषण, दोन हजार चारमध्ये पद्मविभूषण तर दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आलं. नारळीकर जागतिक ख्यातीचे शास्त्रज्ञ आणि मराठी विज्ञानकथेला आधुनिक चेहरा देणारे लेखक होते. त्यांनी चौरा चौऱ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं. नारळीकरांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापुरात झाला. त्यांचे वडील विष्णू नारळीकर हे प्रसिद्ध गणितज्ञ आणि वाराणसीतील हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. नारळीकरांचं शालेय शिक्षण वाराणसीत झालं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी विज्ञानात प्रथम क्रमांक पटकावत पदवी मिळवली. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते केम्ब्रिजला गेले. त्यांनी लिहिलेल्या यक्षांची देणगी या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला, तर आकाशाशी जडले नातेला खूप प्रसिद्धी मिळाली.